नमस्कार, मी ज्योती पाटील पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बऱ्याच ताईंचं म्हणणं होतं की तुम्ही भरपूर अशा कटिंगचे व्हिडिओ टाकलेले आहेत, पण स्टिचिंगचे फार कमी आहेत. कारण ताई स्टिचिंग भरपूर ताईंना येते, त्याच्यामुळे कटिंगमध्ये भरपूर जणांना अडचणी येतात. त्यामुळे मी स्टेप बाय स्टेप कटिंगचे व्हिडिओ टाकत असते. आता 2 दिवसापूर्वी एक बाही कटिंगचा व्हिडिओ टाकला, त्याच्यावरती सुद्धा छान कमेंट आहेत की खूप सोपी पद्धत सांगितली म्हणून. तर thank you ताई, कारण अशा पद्धतीने जर आपण काही करतोय आणि त्याचा फायदा जर कोणाला झाला तर त्याचा फार आनंद वाटतो. तर इथे मी आता स्टेप बाय स्टेप तुम्हाला ब्लाऊज स्टिच करून दाखवणार आहे. तर स्टिच करत असताना आपल्याला समोर समोर भाग ठेवणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपला ब्लाऊज अस्तरचा असेल तर कुठेही उलटा पडणार नाही किंवा मग उलट्या दिशेने जोडला जाणार नाही. त्यासाठी आपण कटोरी व्यवस्थित जोडून घेतलेली आहेत. आता कटोरी जोडत असताना कमी जास्त का होते ते सुद्धा मी सांगितलेलं आहे. शिवाय गोट कसा शिवायचा त्याची सुद्धा माहिती याच्यामध्ये सांगितलेली आहे. आणि मी ज्या पद्धतीने गोट शिवून दाखवलेला आहे त्या पद्धतीने जर तुम्ही शिवला तर गोट कधीही उलटा पडत नाही किंवा मग पलटी पडत नाही. तर याच पद्धतीने आता आपल्याला साईडला सगळ्याच पार्टला शिवून घ्यायचं आहे, पण समोरासमोर भाग समोर ठेवून बघायचे आहेत, जेणेकरून एकाच बाजूने दोन्ही जर भाग शिवण्यात आले तर आपल्याला शिवण्यासाठी उकलण्यासाठी बराच वेळ जातो, परत ते शिवून घ्यावा लागतो, म्हणजे आपला खूप वेळ वाया जातो.
शिवत असताना या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपला ब्लाऊज कमी वेळेमध्ये जास्त शिवण्याची प्रॅक्टिस पण होते आणि आपला ब्लाऊज कुठेही खराब होत नाही किंवा बिघडत नाही. जर कस्टमरचे आपल्याकडे ब्लाऊज आले तर तुम्ही याच पद्धतीने शिवू शकता, कारण ह्या पद्धतीने जर ब्लाऊज शिवाल तर तुमचा ब्लाऊज खूप कमी वेळेमध्ये जास्त आपल्याला शिवण्याचे काम चांगलं होतं आणि फिनिशिंग सुद्धा छान येते, कारण व्यवस्थित असं आपण स्टेप बाय स्टेप इथे माहिती सांगितलेली आहे. शिवाय इथे मी बाहीला सुद्धा व्यवस्थित जोडून घेतलेला आहे, सेम प्रोसेसनं बाही सुद्धा जोडायची आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला कटोरीचा भाग जो आहे टक्स काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला टक्स किती इंचाचा काढायचा आहे तर सगळ्यांनाच माहिती आहे. तर इथं मी घेतलेला आहे टक्सचं सेंटर म्हणजे कटोरीचं सेंटर. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, आडवा टक्स आणि उभा टक्स मोजून घ्यायचा आहे. आता मला भरपूर प्रॅक्टिस आहे म्हणून मी दरवेळेस अशा पद्धतीने मोजत नाही, कारण आता नवीन असल्यामुळे काय होतं, कोणता टक्स छोटा होतो किंवा कोणता टक्स मोठा होतो, रुंदी मोठी होते किंवा मग उंची मोठी होते. तर असं होऊ नये यासाठी तुम्ही आवर्जून इथे मोजून घ्यायचा आहे. तर आडवा घेतलेला आहे मी 1.5 इंच, तर 1.25 इंच पर्यंत आपली शिलाई जाते, तर 1.5 घ्यायचा आहे आणि उभा घेतलेला आहे मी 2.5 ते 2.75 इंच पर्यंत आपण घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण टक्स घ्यायचा आहे आणि पाहू शकता खूप छान असा टक्स टोकदार कटोरीचा आलेला आहे. नंतर आणखी एक छानशी शिलाई देऊन घ्यायची आहे, राहिलेला पार्ट कट करायचा जेणेकरून तिथं फोल्ड करत असताना अडचण येऊ नये. सेम पद्धतीने आपल्याला वरती सुद्धा दुसऱ्या कटोरीचा सुद्धा टक्स याच पद्धतीने करून घ्यायचा आहे.
जेणेकरून आपली कटोरी तर छान येतेच आणि राहिलेला पार्ट सुद्धा आपला फिनिशिंग सहित कट होतो. तर अशा पद्धतीने आता हा भाग जोडत असताना या दिशेने जोडायचा आहे आणि दुसरी कटोरी जी जोडतोय ते आपल्याला खालच्या बाजूने जोडायला सुरुवात करायची आहे, जेणेकरून कुठेही आपली कटोरी जोडत असताना कमी पडणार नाही. या स्टेप जर फॉलो केला तर तुमचा ब्लाऊज कुठेही खराब होत नाही किंवा मग जोडत असताना अडचण येत नाही. तर पाहू शकता मी एक कटोरी समोरून जोडलेली आहे आणि एक कटोरी खालच्या भागातनं जोडायला सुरू केलेली आहे. तर पाहू शकता मस्त असा थोडाफार राहिलेला कपडा एक्स्ट्राचा आपण कट करू शकतो. आकर्षक अशी आपली कटोरी आपली तयार झालेली आहे आणि कुठेही गुड्या वगैरे पडणार नाहीत. परफेक्ट फिटिंगची गॅरंटी सुद्धा याच्यामध्ये मी देते तुम्हाला. जर तुम्ही माझ्याच पद्धतीने कटिंग केलात तर तुमची फिटिंग सुद्धा खूप छान येणार आहे. त्यानंतर आता आपल्याला क्रॉस पट्टी कशी जोडायची आहे ती सुद्धा मी याच्यामध्ये सांगते. तर आपण अस्तरच्या बाजूने अस्तर घेतलेला आहे आणि जे काही मेन आपला अस्तरचा जो ब्लाऊज पीस असतो तो ब्लाऊज पीस आपल्याला मेन ब्लाऊज पीस त्याच भागातनं जोडून घ्यायचा आहे, म्हणजे एकदम समोरासमोर यायला हवं. एकदम तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. आता नंतर सगळा पार्ट फोल्ड करायचा आहे आणि काठाने व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची आहे. शिलाई देत असताना आपल्याला जर उंची जास्त नको वाटत असेल तर थोडंसं दोन्ही बाजूने आपल्याला पाव पाव इंच किंवा अर्धा अर्धा इंच जर एक्स्ट्राचं वाटत असेल तर इथे तुम्ही दाखवते त्या पद्धतीने थोडंसं क्रॉस आकारमध्ये घेऊ शकता इथे. तर इथे घेतल्यामुळे काय होतं, आपल्याला समोरच्या हुक्कपट्टी जो जोडतो बऱ्याच जणांना ती छोटी हवी असते, तर त्यांच्यासाठी ही टिप्स आहे. नाही घेतली तरी काही अडचण नाही, घ्यावंच असं काही आग्रह नाही. तर या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे, उकलून घ्यायचं आहे. नंतर राहिलेले दोन्ही भाग जे आहेत ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. बऱ्याच वेळेला काय होतो, आपण खूप यामध्ये छोट्या छोट्या टिप्स सांगत असतो, पण व्हिडिओ कुठेही थोडाफार स्किप केला तर मग ती माहिती जी आहे ती मिस होते आणि जी महत्त्वाची माहिती आहे ती मग तुम्ही ऐकत नाही, त्यामुळे ब्लाऊजमध्ये भरपूर अशा चुका होतात. तर त्या होणे म्हणून मी स्टेप बाय स्टेप पूर्ण सुरुवातीपासून शेवटपर्यंत सगळे एक A to Z आपण इथं माहिती सांगितलेली आहे. शिवण्यापासून ते शेवट फिनिशिंग कशी घ्यायची तिथपर्यंत माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, पण एकाच व्हिडिओमध्ये आपल्याला सगळं कव्हर करायचं म्हणलं तर थोडाफार तर मोठा व्हिडिओ होणारच, तर थोडासा वेळ आपल्याला द्यावा लागणार आहे. तर आता प्रत्येक वेळेला 2-3 पार्ट जर व्हिडिओचे बनवले तर मग एखादा पार्ट तुम्हाला भेटेल किंवा दुसरा नाही भेटणार, तिसरा भेटेल, मग दुसऱ्या पार्टमधलं तुम्ही पूर्ण जी काही माहिती आहे ती मिस होणार. तर असं होऊ नये म्हणून मी एकच व्हिडिओमध्ये पूर्ण शिलाईची माहिती सांगितलेली आहे. तर खूप सोपी पद्धत आहे आणि खूप छोटे छोटे टिप्स याच्यामध्ये सांगितलेले आहेत, त्या पूर्ण तुम्ही लक्षात घेऊन पाहू शकता. फक्त आपल्याला एकच व्हिडिओ बघायचा, नंतर व्हिडिओ नाही बघितला तरीही चालेल. अशा पद्धतीने आपला हा पार्ट छान असा जोडून झालेला आहे.
सेम पद्धतीनेच मी दुसरी सुद्धा कटोरीचा जो क्रॉसपट्टीचा आकार आहे ते जोडून घेतलेला आहे. इथे दाखवलं नाही कारण दोन्हीही पार्ट जर दाखवलं तर व्हिडिओ आणखी मोठा होतो, मग पुन्हा बघणाऱ्यांना फार कंटाळा येतो. तर असं होऊ नये यासाठी मी हा भाग ऑलरेडी जोडून घेतलेला आहे. आता हे भाग जोडून झाल्यानंतर इथे काय महत्त्वाचं करायचा पॉईंट जो असतो ते इथे तुम्हाला बघायला भेटेल. आता हे समोरासमोर विरुद्ध दिशेला ठेवलेले आहेत. अस्तरचा भाग आपल्याला समोरासमोर ठेवायचा आहे. क्रॉसपट्टीला क्रॉसपट्टी जोडायची आहे. जर इथे थोडाफार एक्स्ट्राचा कपडा वाटत असेल, पाव इंच इतका येऊ शकतो, जास्त तर येणार नाही, आलाच तर तुम्ही ते कट करू शकता. त्यानंतर आपल्याला बॅक पार्ट कशा पद्धतीने शिवायचा आहे. आता इथे आपल्याला गोट घ्यायचा का डायरेक्ट डिझाईनचा पॅटर्न बनवायचा यावरती आपलं डिपेंड असतं. तर इथे पॅटर्न आपण सिम्पलच बनवणार आहोत, गोल गळ्याचं. तर इथे मी पॅटर्न वगैरे बनवणार नाही. डिझाईन बनवायची असेल तर तो गळा घेण्यासाठी आपल्याला कॅनव्हास पेपरचा यूज करावा लागतो. नाही केला तरी आपण सेम पद्धतीने सुद्धा करू शकतो. आता विरुद्ध दिशेला आपल्याला उलट सुलट कपडा जे आहे ते सुरुवातीला बघून घ्यावा लागणार आहे, कारण जर आपल्या जिथे आपला मेन साडीचा ब्लाऊज पीस असतो ते उलटा होऊ नये, मग त्याची शाईन जाते किंवा मग ब्लाऊज जुना दिसायला लागतो. हे आपल्याला बघणं खूप गरजेचं असतं. तर आता आपल्या खाली जी पट्टी आहे जोडण्याची, इथे तुम्हाला जर साधी पट्टी इथे अटॅच करायची असेल तर ठीक आहे, किंवा मग एक्स्ट्राची एखाद्या वेळेस आपल्याकडे पट्टी नसते तर त्यावेळी काय करायचं, आधी गळा शिवून घ्यायचा, नंतर इथे शिलाई देऊन घ्यायची, नंतर फोल्ड आपण जशी क्रॉस पट्टी फोल्ड केली त्या पद्धतीने करायची आहे. तर इथे मला तशा पद्धतीने करायचं नव्हतं म्हणून मी परत शिलाई उकलली, नंतर जशास तसा कपडा ठेवला. आता मी पूर्ण इथे खाली एक पट्टी अटॅच करणार आहे आणि गळा मला इथे गोट घ्यायचा आहे. आता ज्या वेळेला आपल्याकडे गोट घ्यायचा नसेल तर त्यावेळेला तुम्ही डायरेक्ट इथं गळा ह्याला असं शिवून घेऊन डायरेक्ट उलटी करून फोल्ड करायचा आहे आणि नंतर ते गळा जे काही पॅटर्न टाकलेला आहे ते आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीमध्ये तुम्हाला हीच पद्धत फॉलो करायची आहे. शोल्डरचं सेंटर काढायचं आहे आणि इथे टक्स देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून टक्स आपला छान असं स्ट्रेट झाला पाहिजे, कुठेही वाकडा तिकडा व्हायला नको. त्यानंतर दुसरा सुद्धा टक्स आपल्याला त्याच मापावरून आपल्याला घ्यायचा आहे, जेणेकरून दोन्ही टक्स सेम यायला हवे, कमी जास्त व्हायला नको. इथे आपण टक्सची सुद्धा शिलाई देऊन घेतलेली आहे. त्यानंतर आपला हा टक्स दोन्ही पाहू शकतो एकच आकाराचे झालेले आहेत. त्यानंतर इथे मी एक आता जे काही अस्तर आहे त्याची पट्टी घेतलेली आहे. व्यवस्थित आपल्याला पट्टी 1 इंचाची घ्यायची आहे. त्यानंतर इथे पट्टीला जर आपल्याला जॉईंट द्यायची गरज असेल तर इथे जॉईंट देऊन घ्यायचं आहे. व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने द्यायचा आहे. नंतर राहिलेली पट्टी जी आहे ती स्ट्रेट करून घ्यायची आहे, एकदम एकसारखी असायला हवी. त्यानंतर इथे एक कच्ची शिलाई देऊन घ्यायची आहे किंवा चांगली शिलाई दिली तरी काही अडचण नाही, कारण यावरती आपल्याला एक फोल्ड शिलाई द्यायची आहे, म्हणजे दाब टीप सुद्धा द्यायची आहे, जेणेकरून आपला जो पाठीमागचा भाग आहे व्यवस्थित होतो. जर इथे तुम्हाला फोल्ड केल्यानंतर हात शिलाई करायची असेल तर ती सुद्धा इथं तुम्ही करू शकता. या पद्धतीने आता फोल्ड करायची शिलाई इथं जी दिलेली आहे त्यानंतर तिथे तुम्ही हात शिलाई सुद्धा करू शकता किंवा मग ही दोरा जी आहे ती आपण नंतर काढू शकतो. नसेल काढायचं तर सिंपल असं ठेवलं तरीही चालेल. खूप छोट्या छोट्या टिप्स याच्यामध्ये सांगत असते मी, त्या जर फॉलो केला तर नक्कीच तुमचा सुद्धा ब्लाऊज फिनिशिंग सहित खूप सुंदर येणार आहे. सेंटर पाहू शकता, इथे कुठे कमी जास्त जर कपडा राहिला असेल तर जसं आपण सुरुवातीच्या भागात कट केलेला आहे त्याच पद्धतीने इथे सुद्धा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता समोरचा पार्ट आणि पाठीमागचा जो पार्ट आहे एकावर एक ठेवायचा आहे, शोल्डर जॉईंट करून घ्यायचा आहे. आता इथे काय करायचं, आपल्याला आर्महोल राऊंडचा जो काही आकार आहे तो चेक करून घ्यायचा आहे. समोरचा सुद्धा आपण पार्ट जोडून घेणार आहोत आणि नंतर आर्महोल राऊंडचा सुद्धा मी सांगते की कशा पद्धतीने करायचा आहे. तर शोल्डरला शिवत असताना 2 ते 3 शिलाया द्यायच्या आहेत, जेणेकरून व्यवस्थित आपलं फिनिशिंग राहते. आता इथे तुम्हाला दाखवते, थोडाफार जरी पार्ट आपला एक्स्ट्राचा आला असेल तर तो कट करायचा. हा का करायचा, जर हा पार्ट आपण कट नाही केला तर मग बाही जोडताना कुठेतरी त्याचा पॉइंट जे आहे ते मागं पुढे होते. आता बाही जोडत असताना मेन महत्त्वाचा जो काही पॉइंट आहे ते बघायचा आहे. बाहीचं सेंटर आणि शोल्डरचं सेंटर हे आपल्याला एकदम बरोबर समोरासमोर जोडून घ्यायचं आहे, तरच आपली बाही कुठेही गोल फिरणार नाही किंवा मग चुना वगैरे पडणार नाहीत. तर व्यवस्थित असं आपल्याला यातली माहिती जी आहे ते खूप छोटे छोटे टिप्स आहेत त्या लक्षपूर्वक बघायच्या आहेत. तर पाहू शकता बाही कुठेही कमी पडलेली नाहीये, थोडीशी जास्त झाली म्हणा पण कमी पडलेली नाहीये. थोडीशी जास्त आपण होऊ शकते पण कमी होऊ नये. कमी जर झाली तर मग आपली फिटिंगमध्ये भरपूर प्रॉब्लेम येतो. तसेच आर्महोल राऊंडमध्ये दुसरी सुद्धा बाही तुम्हाला दाखवते. एक समोरच्या दिशेने बाही जोडायची असते आणि एक पाठीमागच्या दिशेने. तर इथे दाखवते त्या पद्धतीनेच आपण जोडून घ्यायचं आहे. सेंटर मी पॉइंट काढून घेतलेला आहे, इथे टाचन किंवा पिन लावून घेऊ शकता आणि याच पद्धतीने इथे पण बाही जोडून घ्यायची आहे. राहिलेला पार्ट जो आहे ते कट करायचा. परत एक आपल्याला आणखी शिलाई देऊन घ्यायची आहे, जेणेकरून ही शिलाई मजबूत होते आणि आपला जो ब्लाऊज आहे परफेक्ट शिवण्यास जी काही शिलाई आहे ती व्यवस्थित होते. त्यानंतर आता आपल्याला इथं काच बटनच्या पट्ट्या काढायच्या आहेत, म्हणजे हुक आणि लूप पट्टी काढून घ्यायची आहे. या पद्धतीने आता एक पट्टी मी 1.5 इंचाची काढलेली आहे आणि एक पट्टी 2 इंचाची इतकी काढलेली आहे. 2 इंचाची जी पट्टी असते त्याच्याला हुक जोडले जातात आणि जी एक 1.5 इंचाची पट्टी असते त्याच्यामध्ये आपण हुक अडकवण्याची पट्टी, फोल्ड करण्याची पट्टी 2 इंचाची असते आणि हुक बसवण्याची जी पट्टी असते ती 1.5 इंचाची असते. तर ही पट्टी जी आहे ती मी हुक बसवण्यासाठीची पट्टी केलेली आहे. ही आहे आपली 1.5 इंचाची पट्टी. तर आता ही खालून वरती जोडायची आहे आणि आतमधून अस्तर सारख्याच भागातनं ही जोडली जाणार असते. या साईडला आपण हुक बसवत असतो. आता दिशा तुम्हाला मी जरी सांगितली तर कॅमेऱ्याचं जो काही दिशा असते ती तुम्हाला व्हिडिओमध्ये उलटी दिसू शकते. तर आपल्या ज्या काही एखादा मोजायला माप आलेलं असतं त्या मापासारखं तुम्ही पाहून ज्या दिशेने असेल त्या दिशेने इथे पट्टी जोडून घ्यायची आहे. तर नंतर काय करायचं आहे, इथे एक शिलाई देऊन घ्यायची आहे. ही असते हुक अडकवण्याची पट्टी. तर इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. नंतर व्यवस्थित असं या पट्टीचा जो काही राहिलेला पार्ट आहे कट करून घ्यायचा आहे. आणखी राहिलेली कट करून पट्टी घ्यायची आहे. मधला सुद्धा पार्ट जो आहे ते कट करायचा, जेणेकरून इथं फोल्ड केल्यानंतर जड वाटायला नको किंवा मग हुक्क बस अडकवत असताना आपल्याला कुठेही अडचण यायला नको. तर इथं पाव इंच अंतर सोडून आपण अशा पद्धतीने शिलाई देऊन घेतलेली आहे. आता या पट्ट्या समोरासमोर ठेवून बघायच्या आहेत, व्यवस्थित आहे का कमी कोणती जास्त आहे. तर या होणे यासाठी ही ते स्टेप जे आहे ते फॉलो करणं खूप गरजेचं आहे. आता गळ्याची पट्टी जी आहे ते क्रॉस आकारामध्ये जोडणं खूप महत्त्वाचे आहे, कारण पट्टी काढतानाच आपण क्रॉसमध्ये काढलेली आहे. याची जर तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर नक्कीच यावरती सुद्धा मी एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे, कशा पद्धतीने जोडायचं आहे किंवा पट्टी कशा पद्धतीने काढायची. आता पूर्ण याचं कटिंग करून घ्यायचं आहे राहिलेला पार्ट. नंतर आपल्याला अशाच असं गोट जे आहे तिथे जोडून घ्यायचं आहे. अर्धा इंच पट्टी बाहेर सोडलेली आहे आणि पाव इंच अंतर सोडून मी इथे पूर्ण या टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जोडून घेणार आहोत. पट्टीचा जो साईज आहे 1.5 इंचाची इथं गळ्याच्या गोटसाठी पट्टी काढली जाते. 1.5 इंचाची पट्टी काढत असताना आपल्याला कुठेही 2 इंचाची करायची नाही, कारण मग पट्टीचा आकार वाढतो आणि गोट जे आहे ते उलटा पडण्याची जास्त शक्यता असते. तर इथे थोडाफार जो काही दोरा वगैरे निघाला असेल तर त्याची फिनिशिंग सहित कट करून घ्यायचा आहे आणि क्रॉसमध्ये असे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत. कट दिल्यामुळे काय होतं, आपली जी फिनिशिंग आहे ती छान येते आणि गळ्याचा पलटी करण्यासाठीचा जो आकार आहे तो व्यवस्थित येतो. आता काय करायचे, आतला भाग या दिशेने ठेवायचा, वरून एक शिलाई देऊन घ्यायची आहे अर्धा इंच अंतरावरती. साईडचा जो पट्टीचा भाग आहे फोल्ड करून जोडून घ्यायचा आहे आणि नंतर पुन्हा आपल्याला गोटसाठीची फिनिशिंगची शिलाई द्यायची आहे. या पद्धतीने जर आपण गोटपट्टी शिवली तर आपला जो गोट आहे खूप छान असा फिनिशिंग सहित आपला गोट होतो, कुठेही उलटा पडत नाही. आता मेन आपला गोट शिवून घ्यायचा आहे. गोट फोल्ड करत असताना जो कपडा आहे ते पूर्ण आपला गोटकडे जाईल या पद्धतीने टाकायचा आहे आणि छान अशी सावकाश इथे घाई करायची नाहीये किंवा मग खूप स्पीडमध्ये आपल्याला गोट घ्यायचा नाही. जर तुम्हाला भरपूर अशी प्रॅक्टिस असेल तर तिथे तुम्ही स्पीडमध्ये घेऊ शकता. जर तुम्ही नवीन असाल तर इथे तुम्हाला खूप सावकाश पद्धतीने गोट देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून गोट जे आहे ते खूप छान असे एकदम बारीक पायपिंग येते आणि एकसारखा येतो. जर तुम्ही घाई गडबड केलात तर मग हा गोट मग थोडासा जाड, कुठे कमी, कुठे पातळ, कुठे मोठा असं होऊ शकतो. तर इथे सावकाश असा आपला गोट देऊन घ्यायचा आहे. पूर्ण कपडा या बाजूने जाईल, जिथे आपण फोल्ड करतोय त्या बाजूने जाईल, याची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. राहिलेला पार्ट जो आहे ते मध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे आणि नंतर शिलाई देऊन घ्यायची आहे. खूप छान याची फिनिशिंग आलेली आहे आणि ब्लाऊज खूप असा सुंदर झालेला आहे. पण फायनल लुक मला तुम्हाला दाखवणं शक्य झाला नाही, कारण काय झालं, हे कस्टमरचं ब्लाऊज होतं ते लगेचच घेऊन गेले, नंतर जे काही त्याचा फायनल लुक होता ते मला इथे शूट करता आला नाही. पण परत आणखी हे 2 दिवसांना कस्टमरचे ब्लाऊज दुसरे शिवायला टाकणार आहेत, त्यामुळे मी ते नक्की तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. आता लॉक फिटिंग कशी करायची, तर इथे काय करायचं, अर्धा इंच किंवा पाव इंच, पावच ठेवा, अर्धा ठेवू नका, कारण फिटिंगला, मेन फिटिंगला आपल्याला कपडा जो असतो तो कमी पडू शकतो. तर व्यवस्थित कपडा असा आपण पाव इंच अंतर सोडून साईडला शिलाई देऊन घ्यायची आहे. पावच सोडा, अर्धा सोडला तर तुम्ही नवीन असाल तर तुमचा कपडा एक्स्ट्रा नसेल तर मध्ये कमी पडू शकतो. तर फोल्ड करायचा आहे, जसं की आपण क्रॉसपट्टी फोल्ड केलेली आहे त्या पद्धतीने, आणि इथे शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि राहिलेली जे शिलाईचा मेन पार्ट आहे ते सुद्धा आपण नंतर शिवून घेऊ शकतो. या व्हिडिओतील माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असावी, माहिती खूप महत्त्वाची वाटली असावी. माहिती आवडली असेल तर लाईक करा, इतरांनाही शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करून घ्या. म्हणजेच असे छोट्या छोट्या माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत असते, ते तुम्ही मिस करणार नाहीत. त्याच्यासाठी नक्की सबस्क्राईब करा, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळतं. जसा मी व्हिडिओ टाकेल तसाच तुमच्याकडे ते नोटिफिकेशन येतं आणि त्याला क्लिक करून तुम्ही माझा व्हिडिओ पाहू शकता. तर एकदम फ्री आहे, कुठेही त्याला चार्ज लागणार नाही. तर व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच पद्धतीने आपल्याला चॅनलला सपोर्ट करत राहा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching.